सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुंगूस दिसणं हे साधं दर्शन नाही. आपल्या लोकपरंपरेत हा अत्यंत शुभ शकून मानलेला जातो. त्या क्षणी एक मनात एक प्रश्न येतो, हे शुभ का मानतात? का म्हणतात मुंगूस दिसणं म्हणजे आपल्या घरात भाग्याची चाहूल? आज आपण जाणून घेणार आहोत मुंगुसाच्या दर्शनामागील पौराणिक रहस्य, देवताशी असलेला त्याचा संबंध आणि त्याला मिळालेले शुभत्वाचे अपूर्व स्थान. महाभारताच्या अश्वमेध पर्वात एक प्रसिद्ध कथा आहे, सुवर्ण मुंगूस, सोनेरी मुंगुसाची कथा सांगितली आहे महाभारतात अश्वमेध पर्वामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला कुठून शकूनशास्त्रामध्ये, शकून ज्योतिष म्हणजे मुंगुसामध्ये खूप असे त्याच्यामध्ये शुभ शकून मानलेले आहेत. मुंगूस उजवीकडून दिसला तर लक्ष्मी प्रवेश, घराजवळ दिसला तर रक्षण आणि धनलाभ, प्रवासाला जाताना दिसला तर यश, असे काही शुभ संकेत आहेत. कुबेर देवाजवळ मुंगूस का असते आपल्याला प्रश्न पडतो. कारण काय, मुंगूस कुबेराच्या मूर्तीमध्ये आपण जर जवळून निरीक्षण केलं की पाहिलं तर फोटो किंवा मूर्ती त्याच्यामध्ये मुंगूस हातात धरलेला आपल्याला कुबेराच्या मूर्तीजवळ असतो. आणि तो असा पण असतो की त्याच्या मुंगुसाच्या तोंडातून सोने, रत्ने, नाणी पडत आहेत असं सुद्धा दाखवले जातं. याचा अर्थ काय असतो? अखंड धनप्राप्ती, अडथळे नसलेली संपत्ती हे कुबेराच्या कृपेचे प्रतीक आहेत. कुबेर देव हा कसा धनाचा देव आहे. धान्य, संपत्ती, लोभ, लालसा यावर नियंत्रण ठेवणे ही सुद्धा कुबेर देवाची शिकवण आहे. मुंगूस कसा हा चपळ, निर्भय आणि नियंत्रणात राहणारा प्राणी आहे. म्हणून धन मिळवा पण लोभ नको असा हा कुबेर देवाचा संदेश मुंगुसाद्वारे आपल्याला दर्शवतो. मुंगूस हा नाग व नकारात्मक शक्तीचा नैसर्गिक शत्रू आहे. कुबेराचं काम काय आहे की धनाचं रक्षण, वाईट शक्ती दूर करणं. त्यामुळेच मुंगूस हे रक्षण चिन्ह म्हणून कुबेराजवळ असते. म्हणजे कुबेर आणि मुंगुसाचा जवळ असण्याचा अर्थ इथे आपल्याला स्पष्ट होतो. बऱ्याच ठिकाणी आता मुंगूस दिसला की लोक त्याला शुभ मानतात, त्याची प्रतिकात्मक पूजा सुद्धा केली जाते. त्यामागील भावना म्हणजे काय असते की कुबेराची कृपा मिळो, घरात धन धान्य वाढो आणि संकट दूर जावं. पुराणात असं सांगितले आहे की कुबेराच्या धनभांडाराची रक्षा एक दिव्य मुंगूस करतं. मुंगूस दिसणं का शुभ मानतात याचा आपण पाहूयात की कशामुळे मानतात. कारण काय का भारतीय परंपरेत मुंगूस दिसणं हा सदैव सकारात्मक आणि शक्तिशाली संकेत मानला आहे. कारण काय तर धनलाभाची सूचना, धनलाभ होतो आपल्याला. मुंगूस काय कुबेर देवाचं वाहन आहे, म्हणून त्याचं दर्शन म्हणजे प्रत्यक्ष कुबेराचं दर्शन. आणि आपल्या म्हणजे कुबेर म्हणजे लक्ष्मी आली, म्हणजे धन लक्ष्मीची कृपा इथे येत असल्याचं संकेत.
त्याच्यानंतर कशामुळे अजून शुभ मानलेलं आहे की मुंगूस काय नागाला हरवतो, म्हणजे वाईट धोकादायक नकारात्मक शक्तीवर विजयाचं प्रतीक आहे. घरातली आपली ऊर्जा शुद्ध होते. मुंगूस जिथे फिरतो तेथे नकारात्मक तरंग टिकत नाहीत असं सुद्धा मानलेलं जातं. युद्धात, संघर्षात, मोठ्या निर्णयामध्ये मुंगूस दिसणं अत्यंत शुभ मानलेलं आहे. तुमचा मार्ग सुरक्षित आहे असा संकेत आपल्याला मुंगुसाद्वारे मिळतो. असा घरात अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की आपल्याला जर मुंगूस दिसला तर घरात मंगल कार्य होतात असंही अनुभव लोकांना घडल्याचा अनुभव आपल्याला लोक सांगतात. मुंगूस दिसला की आपण काही लोक, आता काही लोक म्हणल्यापेक्षा आपण त्याचे नमस्कार करतो. का नमस्कार करतो? त्याची कृतज्ञतेची भावना आहे की कुबेराची कृपा, कारण मुंगूस म्हणजे कुबेर, त्याच्यामुळे आपण कुबेराची कृपा आपल्याला मिळावी, दरिद्र दूर व्हावं, घरात धन शांती विजय राहावं, ह्याच्यासाठी आपण काय म्हणतो. आणि त्यामुळे काय मुंगुसाला लक्ष्मी प्रवेशाचे रूप मानलेले आहे, म्हणून आपण नमस्कार करतो मनोमनी. काही काही ठिकाणी म्हणजे असं सुद्धा मानलेलं आहे की मुंगुसाला विष्णूचं रूप मानलं जातं. का मानलं जातं? विष्णू काय करतात? विष्णुदेव संरक्षण, पालन आणि सकारात्मकता. मुंगूस हेच कार्य करतं, म्हणजे काय संरक्षण करतं, वाईटवर विजय मिळवतं आणि धनलक्ष्मीचा मार्ग आपल्याला मोकळा करतो. म्हणूनच त्याला विष्णूचा अंश किंवा कुबेराशी जोडलेले दैवरूप मानलेले आहे. भगवान विष्णू हे संरक्षण, पालन करता. मुंगूसही काय करता? आपल्या घराचं रक्षण करतो, शेतात असलं तर शेताचं, प्राण्या म्हणजे नागापासून, प्राण्या म्हणजे सापापासून संरक्षण देतो, म्हणजे रक्षण करतो. म्हणून त्याचे गुण विष्णूप्रमाणे मानलेले आहेत. धर्माचे रक्षण करणारा विष्णू, घराचे रक्षण करणारा मुंगूस. मुंगूस दिसला म्हणजे विष्णूचा आशीर्वाद मिळतो असं सुद्धा मानलं जातं. मुंगूस काय करतो? आपल्या आजूबाजूचे जे परिसंस्थेतील संतुलन राखतो, म्हणजे सापाची संख्या कमी नियंत्रित करतो, कमी म्हणजे कमी नाही, नियंत्रित करतो. त्याच्यामुळे विष्णूची जबाबदारी काय आहे? विश्वाचे संतुलन राखणं. त्यामुळे त्याला विष्णू तत्वाशी जोडले गेलेलं आहे. आता आपण मुंगूस दिसल्यानंतर काय काय लाभ होतात ते आपण बघूयात. मुंगुसाला धनाचे अधिपती कुबेर देवाचे प्रतीक मानलेले आहे. त्यामुळे मुंगूस दिसला की कुबेर दिसला, कुबेर म्हणजे पैसा येणार, अडकलेले पैसे मिळणार, काहीतरी आर्थिक फायदा होणार असा शुभ संकेत आणि होतो सुद्धा, अनुभव सुद्धा आलेले आहेत. घरात आपल्या मुंगूस दिसला की दरिद्रता नष्ट करणारा दैवी संकेतही मानलेला आहे. जिथे मुंगी दिसतो तिथे लक्ष्मीची ऊर्जा सक्रिय होते असं गरुड पुराणात सूचित केलेलं आहे. म्हणून मुंगूस घरासमोर किंवा अंगणात दिसला की ते समृद्धीचं आगमन मानतात. नकारात्मक शक्तीचा नाश होतो. म्हणजे मुंगूस का हा नागावर विजय मिळवतो. नाग म्हणजे धोका, संकट किंवा वाईट ऊर्जाचं प्रतीक. त्यामुळे मुंगूस दिसलं की हा वाईट नजरेचा, संकटाचा, अपशकुनाचा नाश होतो.
आता आपल्या घराच्या जवळ जर मुंगूस दिसला तर काय होतं की आपलं घराचं संरक्षण होतं. मुंगूस जिथे वावरतो तिथे वातावरण संरक्षित होतं. तणाव, भीती, नकारात्मक विचार कमी होतात. लोक म्हणतात मुंगूस फिरतो म्हणजे ते घर सांभाळलं जातं, म्हणजे मुंगूसामुळे आपलं संरक्षण होतं. कोणतेही काम अडकलेले असेल, कोर्ट केस, परीक्षा, व्यवसाय, कोणताही संघर्ष, मुंगूस दिसला तर तो विजय, योग्य निर्णय आणि मार्ग खुला होण्याचं चिन्ह मानले जातं. म्हणजे विजयाचं संकेत. खूप खूप घरात असे अनुभव आलेले आहेत की मुंगूस दिसल्यावर त्यांना चांगली बातमी येते, आनंदाचा प्रसंग येतो, शुभ कार्य होतं, काहीतरी शुभ बातमी येते, काहीतरी शुभ कार्य होतं, असेही अनुभव आलेले आहेत. मुंगूस हा चपळ, जागरूक आणि धैर्यवान प्राणी आहे. तो दिसणं म्हणजे काय, आरोग्य आपलं सुधारतं, भीती कमी होते, कुटुंबाचे रक्षण होते, असा आपल्याला संकेत मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंगुसाला कुबेराचं प्रतीक, विष्णूचा अंश मानले जातं. म्हणून मुंगूस दिसणं म्हणजे दैवी कृपा आपल्याकडे वळली आहे असा आध्यात्मिक संदेश. रात्री जर त्याच्यातल्या त्याच्यात रात्री जर मुंगूस दिसला तर नकारात्मक शक्तीपासून आपलं संरक्षण होतं. अचानक आलेली अडचण दूर होते. पुढील दिवस शुभ जाणे असा फायदा मानतात. पुढचा दिवस आपल्याला चांगला जातो. मुंगूस दिसणं हा योगायोग नाही, तो आपल्या आयुष्यात येणाऱ्या धनलाभाचा, समृद्धीचा, रक्षणाचा आणि शुभत्वाचा एक सुंदर संकेत आहे. निसर्गातून येणाऱ्या अशा दैवी संकेताचा आपण आदर केला तर जीवनाची दिशा किती बदलू शकते हे आपल्यालाही जाणवेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम कुबेराय नमः लिहा. आणि हो, असे पौराणिक आणि आध्यात्मिक रहस्यमय ज्ञान जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंगुसाचं दर्शन म्हणजे धन, रक्षण, विजय, शुभत्व आणि समृद्धी, देवकृपा यांचा एकत्रित सुंदर संकेत होय. जय विष्णुदेव.